आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. उपमुख्यमंत्री आणि गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच गडचिरोली जिल्हा पोलीस मुख्यालयात आत्मसमर्पित नक्षलवादी आणि दलममध्ये कार्यरत नक्षल्यांच्या कुटुंबियांशी संवाद साधला. फडणवीस हे जिल्हाधिकारी कार्यालयात विविध विभागांचा आढावाही घेणार आहे. इयत्ता 12वीच्या निकालानंतर सर्वत्र प्रवेशाची लगबग सुरू असताना डीएड प्रवेशासाठी मात्र विद्यार्थ्यांनी पाठ फिरवल्याची स्थिती आहे. डीएड प्रवेशासाठी अर्ज करण्याची मुदत पहिल्यांदा 18 जूनपर्यंत होती. मात्र प्रवेश क्षमतेच्या 40% सुद्धा अर्ज न आल्यानं आता 25 जूनपर्यंत मुदतवाढ द्यावी लागली आहे. 15 जुलैपासून डीएडचे प्रथम वर्ष सुरू होणार असून तत्पूर्वी प्रवेशाच्या 3 गुणवत्ता याद्या प्रसिद्ध होणार आहे. राज्य सरकारचं शिष्टमंडळ आज जालना जिल्ह्यातल्या वडीगोद्री इथं ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके आणि वाघमारे यांच्या भेटीला पोचलं. या शिष्टमंडळात मंत्री छगन भुजबळ, धनंजय मुंडे, गिरीश महाजन यांच्यासह 12 जणांचा समावेश आहे. यावेळी मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही असं आश्वासन सरकारनं दिलं. एक दोन मागण्या सोडल्या तर बाकी सर्व मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन सरकारकडून देण्यात आलं. त्यानंतर हाके यांनी उपोषण तात्पुरतं स्थगित केलं. राज्यात आरक्षणावरून सुरू असलेल्या आंदोलनासंदर्भात मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील आणि ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांच्याशी शासनातर्फे चर्चा झाली असून मंत्रिमंडळाच्या येत्या बैठकीत त्यावर नक्कीच सकारात्मक निर्णय घेण्यात येईल अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज नाशिक दौऱ्यात दिली. विधान परिषदेच्या नाशिक विभागीय शिक्षक मतदारसंघाच्या निवडणूक प्रचारासाठी ते नाशिकमध्ये आले होते. नागपूर महानगरपालिकेच्या उद्यानांचा विकास आणि देखभालीकडे लक्ष ठेवणं तसंच नागरिकांना उत्तम प्रकारच्या सुविधा मिळण्याकरता नागपूर महानगरपालिकेद्वारे उद्यान मित्र नेमण्यात येणार आहे. मनपा आयुक्त आणि प्रशासक डॉ. अभिजित चौधरी आणि अतिरिक्त आयुक्त आंचल गोयल यांच्या मार्गदर्शनात शहरातील नागरिकांमधून उद्यान मित्र नेमण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. उद्यान मित्र व्हा आणि निसर्ग संवर्धनात आपली भूमिका बजावा असं आवाहन मनपातर्फे करण्यात आलंय. इच्छुक नागरिकांकरता संकेतस्थळावर उद्यान मित्रबाबत संपूर्ण माहिती दिली असून नोंदणी फॉर्म देखील उपलब्ध आहे. याकरता नागरिक 15 दिवसांच्या आत ऑनलाईन फॉर्म भरून उद्यान मित्र होऊ शकतात. येत्या काही तासात विदर्भातील वर्धा, अमरावती, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, बुलडाणा, अकोला, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि नागपूरमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.